बाबा सावकाश, हळूच ठेवा. बाबा तुम्ही इकडेच बसा, आम्ही पूजा करतो.
ऐक.
ज्या पायाने दिवसरात्र एक करून तुम्हाला जगवलं, त्या पायांना कधीच वाटलं नसेल की एक दिवस मला जगण्यासाठी संघर्ष करावा लागेल. हे फक्त पायच नाहीत तर तुमच्या जीवनाचा आणि यशाचा आधार आहेत. या पायांना शस्त्रक्रियांची नाही तर उपचाराची गरज आहे आणि ते तुम्ही साध्य करू शकता आपल्या पारसनाथ क्लिनिकमध्ये. येथे या वेदनांवर S R D P पद्धतीने इलाज केला जातो आणि गुडघेदुखी, सांधेदुखीपासून आयुर्वेदिक पद्धतीने मुक्तता मिळवून दिली जाते. जग हे जग पुन्हा झेप घे तू पुन्हा. तेव्हा आजच भेट द्या आपल्या पारसनाथ क्लिनिकला. पारसनाथ क्लिनिक, आता उपचार वेदना नाही, आराम देतील.